आठवणीँचा डोह, भाग क्र.११. गोट्यांची चोरी. मातोरी हे गेवराई तालुक्यातल्या बीड जिल्ह्यातील पण अहमदनगर जिल्ह्याला लागून असलेल्या त्यावेळचं शेवटचं गाव. आता ते शिरूरमध्ये. निसर्गाच्या सानिध्यात सर्व बाजूने थोडेसेच डोंगर, एक उंच टेकडी, त्यावर महादेवाचं छोटंसं मंदिर. सूर्य उगवताना अतिशय विलोभनीय दृश्य त्या काळी दिसत असे. तर अशा या खोलगट स्थळी असणाऱ्या शाळेमध्ये आमचे वडील प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत होते. तिथंच भीमसिंह विद्यालय होतं आणि त्या भीमसिंह विद्यालयामध्ये मी पाचवीला शिकत असे. माझे वडील मराठी शाळेतील चौथीच्या मुलांना शिकवत असत. भीमसिंह विद्यालयात गर्जे सर मुख्याध्यापक होते, तर गुरसाळी सर हिंदी शिकवत. त्यात गंमत अशी की शेजारी एक भलं मोठं मारुतीचं मंदिर होतं आणि त्याला लागून भली मोठी वेस असलेली मशीद होती. मागच्या बाजूला भली मोठी बारव. तर मशिदीच्या समोरच्या बाजूनं या सर्व हायस्कूलच्या खोल्या बांधलेल्या होत्या. संध्याकाळच्या वेळी दिवस मावळतीला गेला की मशिदीच्या शेजारच्या सालसीत बाबाच्या मंदिरात नगारा वाजवला जाई. नगाऱ्याचा आवाज सारा परिसरात निनांदे. त्यानुसार शेतकरी आपल्या गाईच्या धारा काढणे, चारा टाकणे अशी कामे करेत. जणू तो एक वेळेचा संकेत होता. माझ्या वर्गात संतोष कुलट, सुभाष गर्जे, अशोक येवले, रामा जरांगे, मोहन जरांगे, खाजा शेख, राजेंद्र जरांगे असे वर्गमित्र होते. हायस्कूल 4ला सुटे तर बीड जिल्हा परिषदेची मराठी शाळा 5:30 वाजता सुटे.
मी हायस्कूल सुटलं की घरी जाऊन फ्रेश होत असे. फ्रेश होऊन मराठी शाळेत जाऊन बसे. त्यावेळी चौथीच्या वर्गात इतिहास किंवा विज्ञानाचा तास चालू असे. माझे वडील हे दोन्ही विषय शिकवत होते. विद्यार्थी एकाग्रतेने ते सर्व ऐकत असत. त्यामुळे मी गुपचूप जाऊन एकमेव असलेल्या बाकड्यावर बसत असे, कारण बाकीच्या विद्यार्थ्यांना खाली जमिनीवरच बसावं लागत आणि ते एकच बाकडं होतं जे शाळेच्या मुख्याध्यापकाच्या समोर होतं आणि त्याच्या कोपऱ्यावर मी बसत असे. त्या वर्गात माझा छोटा भाऊ अनिल आणि त्याचे आणि माझे कॉमन असलेले मित्र म्हणजे तुकाराम येवले, युवराज जरांगे, जालिंदर जरांगे, नामदेव येवले हे सर्व होते. म्हणून मी माझं हायस्कूल सुटलं की त्या शाळेत जाऊन बसत असे. शाळेच्या समोरच एक हापशा होता. खेळून झालं की हापशावर हातपाय तोंड धुवून घरी जाता येई. त्यामुळं कितीही हातपाय खराब झाले तरी घरी जाताना धुवून पुसून गेलं की घरी कोणालाही घरचे कोणी रागवण्याची भीती नसे. एकदा विज्ञानाचा तास अगदी रंगात आला होता. विज्ञानाची पेटी काढून त्यातील काही प्रयोग दाखवले जात होते. नेहमीप्रमाणे येऊन मी पेटी ठेवलेल्या बाकड्यावर बसलो. सर्व विद्यार्थी खाली सारवलेल्या जागेवर बसत. त्या काळी बाकड्याचा विषयच नव्हता. तर पेटीत मला एक एक गोष्टी अद्भुत अशा दिसू लागल्या. नवीनच विज्ञानाची पेटी असल्याने सर्वांनाच त्याबद्दल कुतूहल होते. पृथ्वीचा गोल, काचेच्या नळ्या, चौकोन, त्रिकोण आणि त्यात दोन बाटल्या भरलेल्या गोट्या होत्या. माझ्या नजरेत गोट्याच्या बरण्या ही गोष्ट पडली आणि ती मी लक्षात ठेवली. एका रविवारी दुपारी मिठ्यासोबत गोट्या खेळताना मी माझ्याकडच्या सगळ्या गोट्या हरलो. मला अचानक त्या पेटीतल्या गोट्यांची आठवण झाली. <coughs> घरी येऊन कोणाचं लक्ष नाही असं पाहून मी पेटीची चावी घेतली. शाळेचं दार जोरात लोटलं की उघडतं हे सर्वांना माहीतच होतं. पेटीतल्या गोट्या मी खिशात भरून घेतल्या. मास्तराच्या पोरांना खेळात कोणी पण हरवायचं. माझंही झालं तसंच. साऱ्या गोट्या गेल्या. एक बाटली तरी कमी झाली. गुपचूप चावी मी जागच्या जागी घरी नेऊन ठेवली. पुढच्या आठवड्यातला विज्ञानाचा तो दिवस आला आणि पेटी खोलली गेली. आजचा दिवस नेमका गोट्यांच्या प्रयोगाचा होता. वडिलाचं लक्ष केंद्रित झालं. दोन बाटल्यापैकी अख्खी एक बाटली रिकामी होती. त्यांनी सगळीकडे म्हणजे वर्गभर नजर फिरवली. कोणीच दोषी दिसून आलं नाही. मी गेलो तर माझ्याकडे रोखून बघत त्यांनी गोट्याची चौकशी केली आणि गोट्याची रिकामी बाटलीही मला बोटाने दाखवली. मी म्हणालो नाही. खरं तर त्यांनी मला जास्त काही विचारलं नव्हतं, पण मी नाही नाही म्हटल्यावर त्यांच्या चाणाक्ष नजरेने ते हेरलं आणि हाच चोर हेही त्यांनी ओळखलं. मग काय, साऱ्या पोरांच्या समोर धुलाई. घरी गेल्यावर अक्कासमोर पुन्हा धुलाई. राग शांत झाल्यावर जवळ घेऊन ते म्हणाले, शाळेतील कोणत्याच वस्तूला हात लावायचा नाही, कारण त्या वस्तू आपल्या नसतात, शाळेच्या असतात, अशी समज दिली आणि कोणतीही सरकारी वस्तू ही घरी आणू नये हे त्यांनी सांगितलं. या सर्व सरकारी वस्तू शिकण्यासाठी आहेत, खेळण्यासाठी नाहीत हेही सांगितलं. आणि तेव्हापासून पुन्हा कधीच त्या बाकड्यावर मला मात्र बसता आलं नाही आणि आयुष्यात कधीच पुन्हा चोरी करण्याची इच्छा झाली नाही.